कुत्र्यांचा उपद्रव वाढला निर्णय न झाल्यास कुत्री महापालिकेत सोडू नगरसेवक अभिजित कोळी यांचा इशारा सांगली शहरात भटक्या कुत्र्यांचा प्रश्न गंभीर बनला असून सर्वसामान्य नागरिकांचे सुरक्षिततेचे प्रश्न निर्माण झाले आहेत शहरातील विविध भागांमध्ये भटक्या कुत्र्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली असून नागरिकांना रस्त्यावरून चालणेही कठीण झाले आहे या पार्श्वभूमीवर नवनिर्वाचित नगरसेवक अभिजित कोळी यांनी महापालिका प्रशासनाला थेट इशारा दिला आहे महापालिकेने भटक्या कुत्र्यांच्या वाढत्या समस्येकडं गांभीर्यानं लक्ष न दिल्यास आम्ही स्वतः भट्टी कुत्री गोळा करून महापालिकेच्या आवारात सोडू असा स्पष्ट इशारा कोळी यांनी पत्रकार परिषदेत दिला यासोबतच सांगलीतील सरळ पक्षी यांच्या वतीने जनहित याचिका दाखल करण्याचा विचार सुरू असल्याचेही त्यांनी सांगितले अभिजित कळे म्हणाले की शहरात भट्ट्या कुत्र्यांची संख्या अनियंत्रित वाढली आहे कुत्र्यांची नसबंदी वेळेवर होणे आवश्यक होते मात्र प्रत्यक्षात दोन कुत्र्यांची नसबंदी करून दहा दाखवली जात असल्याचे प्रकार सुरू आहेत उर्वरित कुत्र्यांची नसबंदी न झाल्यामुळेच कुत्र्यांची पैदास वाढत असून समस्या गंभीर होत चालली आहे या प्रश्नावर उपाययोजना काय आहेत याबाबत महापालिका आयुक्तांनी स्पष्ट भूमिका मांडावी अशी मागणी त्यांनी केली प्रशासनाने लवकर निर्णय न घेतल्यास आंदोलनाशिवाय पर्याय राहणार नाही असा इशाराही त्यांनी दिला यावेळी नगरसेविका अश्विनी कदम यांनीही आपली भूमिका मांडली त्या म्हणणाऱ्या कुत्रीही एक जीव आहेत त्यांना खाऊ पिऊ घालण्यात हो काहीच अडचण नाही अनेक वेळा पोठह्या अन्न पुणाऱ्याच हो कुत्री चावा घेत नाहीत मात्र भटक्या कुत्र्यांची नसबंदी होणे अत्यंत गरजेचे म्हणून त्यामुळे त्यांच्या वाढत्या पैदाशीवर नियंत्रण मिळू शकते प्रशासनाने या प्रश्नाकडे गंभीर्याने लक्ष न दिल्यास आम्हालाही तीव्र आंदोलन करावे लागेल असा इशाराही त्यांनी दिला दरम्यान भटक्या कुत्र्यांच्या वाढत्या उपद्रवामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून महापालिका प्रशासन आता यावर कोणती ठोस पावले उचलते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे महानगरपालिका क्षेत्रात भटक्या कुत्र्याने अक्षरशः दहशत माजवलेली आहे आणि महापालिका प्रशासन अक्षरशः झोपलेलं आहे एबीसी जी मोहीम आहे अॅनिमल बर्थ आ, कंट्रोल ही फक्त कागदावर दिसत आहे त्या मोहिमेचा कुठेही वापर होत नाही आणि याला सर्वस्वी महापालिका प्रशासन जबाबदार आहे येणाऱ्या पंधरा दिवसात जर कोणती उपाययोजना जर नाही केली तर आम्ही तीव्र आंदोलन महापालिकेच्या क्षेत्रात करू सांगलीतील सगळी भटकी कुत्री आम्ही गोळा करून महापालिकेच्या दारात सोडू आणि जर इथून पुढे असा कोणता मोठा अपघात जर झाला तर त्याला पूर्णपणे याची जबाबदारी महापालिका आयुक्त तसेच त्या आरोग्य विभागाचे अधिकारी असतील आणि आतापर्यंत जे अधिकारी निष्काळजीपणे वागलेले आहेत राहिलेले आहेत आरोग्य विभागाचे त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे अशी आमची ठाम मागणी आहे आणि तुमच्या माध्यमातून आणि सांगलीवाडीतल्या जनतेच्या माध्यमातून त्यांचा एक प्रतिनिधित्व म्हणून मी आज प्रशासनाला आज हे सांगतो आम्ही हे कुठलंही राजकीय आंदोलन करत नाही येणाऱ्या आठ पंधरा दिवसात सांगलीतील सर्व पक्षीय नगरसेवक हो आम्ही एकत्र होऊन हे मोठं आंदोलन उभा करू आणि प्रशासनाला याबाबतीत मोहीम राबवण्यासाठी जागरूक करू नमस्कार आज बटक्या कुत्र्यांचा जो विषय आज महापालिकेमध्ये गाजत आहे त्याच्याबद्दल म्हणायचं आहे की बाबा नसबंदी जी आहे जसं महाराष्ट्रात पोलिओ आपण पूर्ण जगभर एका टायमाला करतो तसंच नसबंदी कुत्र्यांची जी आहे ती सुद्धा ऍट टाइम एका मोठ्या प्रमाणावर राबवली तर त्याचा इफेक्ट होईल दुसरी गोष्ट की बाबा त्यांच्यासाठी जे टॅग आहे त्याच्यावर बॅच नंबर आणि साल त्यांचा कुत्र्यांचा तो नंबर ज्याची नसबंदी केली आहे तो आणि साल हे मेन्शन करणं खूप गरजेचं आहे आणि कुत्र्यांच्या नसबंदीवरती जो जो विषय आहे त्याच्यावर जा ठामपणे जर निर्णय घेतला नाही तर आम्ही पंधरा दिवसाचा कालावधी देतोय त्याच्यानंतर आम्ही त्याच्यावर महापालिकेवरती आम्ही कुत्र्यांना तिथे सोडून आंदोलन करणार आहोत